नमस्कार, Asha's Yummy Recipeमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय टेस्टी आणि हेल्दी असे लाडू बनवणार आहोत, तेही अगदी घरच्या साहित्यामध्ये. आणि आपण विकत जसे लाडू आणतो ते कसे दाणेदार असतात, तसे दाणेदार लाडू बनवण्यासाठी काय करायचं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. चला तर मग पाहूया आपण हे हेल्दी टेस्टी कसे बनवायचे. सर्वप्रथम मी साधारणतः मोठे तीन चमचे आणि वाटीने जर माप घ्यायचं म्हटलं तर अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे. हे साजूक तूप आहे. हे आपण थोडंसं गरम करून घ्यायचं आणि याच्यामध्ये मी अर्धी वाटी रवा टाकून घेणार आहे. रवा आपण छान थोडासा एक मिनिटभर या तुपामध्ये असाच थोडं भाजून घ्यायचा, म्हणजे रवा व्यवस्थित भाजला जाईल, कच्चा टेस्ट त्या लाडूमध्ये येणार नाही. आपण हे लाडू गव्हाचं पीठ, बेसन आणि रवा यापासून बनवणार आहोत, त्यामुळे हे लाडू टेस्टीसोबत हेल्दीही आहेत. मुलांच्या टिफिनला देण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे, तुम्ही नक्की करून पहा. मी आता याच्यामध्ये एक वाटी बेसन, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आता हे तिन्ही साहित्य आपण व्यवस्थित या तुपावरती परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे, कारण लाडूमध्ये हे पीठ जर कच्ची राहिली तर आपल्या दाताला हे लाडू चिपकतात. त्यामुळे लो फ्लेमवरती हे ला पीठ आपण व्यवस्थित तुपावरती भाजून घ्यायचं आहे. ह्याला थोडासा वेळ लागतो पण टेस्टही तेवढीच त्याची छान येते. आणि हे पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम ही लोच असू द्या आणि तूप एकदम न टाकता जर थोडं थोडं तूप याच्यामध्ये तुम्ही ॲड केलं आणि एकसारखं हे पीठ हलवत राहायचं, जेणेकरून तळाला करपणार नाही आणि व्यवस्थित एकसारखं सर्व बाजूने हे पीठ भाजलं जाईल. आणि ह्या बेसनच्या, गव्हाच्या पिठाच्या वगैरे तुपासोबत ज्या गाठी तयार होतात ते वरचेवर वरचेवर फोडून घ्यायचे आहेत आणि सारखं परतत राहायचं आहे. याच्यामध्ये तूप एकदम न टाकता थोडं थोडंच तूप टाकून घ्यायचं आहे. मी नंतर याच्यामध्ये लागेल तसं लागेल तसं तूप ॲड केलेलं आहे. साधारणतः एक वाटी बेसन, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रव्याला साधारणतः एक वाटी तरी तूप लागेलच. मग ते हळूहळू चमच्याने थोड्या थोड्या वेळाने याच्यामध्ये टाकत राहायचं आहे आणि हे छान परतून घेत राहायचं आहे. साधारणतः एक पंधरा पंधरा मिनिटं तरी कमीत कमी हे तुम्हाला लो मीडियम लो फ्लेमवरती हे परतून घ्यावं लागणार आहे. अशा पद्धतीने थोडासा खरपूस कलर आपल्या बेसन, गव्हाचं पीठ आणि रव्याला आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सुवासही अगदी छान येत आहे भाजल्यासारखा.
आपले लाडूचं पीठ तुम्ही पाहू शकता अगदी खरपूस रंगाचं झालेलं आहे. आपले हे पीठ तर छान तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि कढई थोडीशी गरम असते, त्यामुळे एक मिनिटभर तुम्ही हे अशा पद्धतीने परतून घेत राहायचं आहे. आता हे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. त्यानंतर त्या कढईमध्ये आपले र-, लाडू दाणेदार बनण्यासाठी काय करावं हे सांगणार आहे. सर्वप्रथम मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी साखर घेतलेली आहे. आपण याचा तगार किंवा त्याला तुम्ही भुराही म्हणू शकता, जे विकतच्या लाडूमध्ये टाकलं जातं, त्यामुळे र-, त्यांचे लाडू असे दाणेदार असतात. मग ते आज आपण बनवणार आहोत. आता त्याच्याच, त्याच्याचमध्ये मी एक चमचा होईल इतकं मी साजूक तूप टाकून घेणार आहे आणि हे सतत हलवत राहायचं आहे. आणि या साखरेमध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं कमीच असू द्या, म्हणजे आपला भुरा लवकर तयार होईल, खूप वेळ लागणार नाही. जर पाणी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड खूप केलं तर त्याला खूप वेळ लागेल, त्यामुळे एक साधारणतः पाव ते अर्धी वाटी पाणी याला पुरेसं आहे एक वाटी साखरेला. आणि हे सतत असं हलवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा साखरेच्या या पाकामध्ये असे बबल्स तयार होतील तेव्हा गॅस त्या स्टेजला बंद करून घ्यायचा आहे आणि सतत असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर मिक्स नाही केलं तर याच्यामध्ये गुठळ्या तयार होतील. गुठळ्या जरी तयार झाल्या तरी काहीच हरकत नाही, तुम्ही मिक्सरला बारीक करूनही घेऊ शकता. हे असं सतत हलवल्याने तुम्हाला मिक्सरवरती बारीक नाही करायला लागणार, व्यवस्थित त्याची क-, जाडी तयार होईल. खूप पण जाड होणार नाही, खूप पण बारीक होणार नाही. अशा पद्धतीने साधारणतः एक पाच मिनिटे लागतात हे तगार किंवा भुरा तयार व्हायला. अशा पद्धतीने न-, तुम्ही करून पहा, तुम्ही पाहू शकता हळूहळू ते घट्ट होत आहे. या पद्धतीने जर लाडू आपण बनवले तर टेस्ट अगदी विकतच्या लाडूसारखी होते. आता हे, अ, रेसिपी कशी वाटते हे सांगायला कमेंटमध्ये विसरू नका. तुम्ही फक्त हे हळूहळू होत आहे, अशा पद्धतीने हळूहळू हे घट्ट झाल्यानंतर हा असा भुरा तयार होतो आणि हाच आपण लाडूमध्ये टाकून घेणार आहोत. जर हे तुम्हाला करायचं नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही, अ, साखर असते ते मिक्सरला बारीक करून त्याची पिठी साखर बनवून तीही त्याच्यामध्ये टाकू शकता, पण त्याऐवजी या पद्धतीनेही करून पहा आणि टेस्टमध्ये तुम्ही फरक पहा.
हा आपला भुरा किंवा तगार तयार झालेला आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये गुठळ्या वगैरे तयार झाल्या तर तुम्ही याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून चाळून या लाडूमध्ये ॲड करू शकता. आता आपलं मिश्रण आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेलं होतं, त्याच्याचमध्ये मी थोडे ड्रायफ्रूट्स ॲड करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि जो भुरा बनवलेला आहे तो आपण एका वा एक वाटी साखरेचा भुरा बनवून घेतलेला आहे. त्याचा साधारणतः दीड ते पावणे दोन वाटी भुरा तयार होतो. म्हणजे याच्यातून जर शिल्लक राहिला तर तुम्ही नेक्स्ट रेसिपीमध्ये पण ते वापरू शकता. आता हा भुरा आपण या पिठामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि भुरा पिठामध्ये ॲड करून घ्यायच्या अगोदर हे जे मिश्रण आहे ते हलकंसं कोमट असायला हवं. खूप गरम याच्यामध्ये तुम्ही भुरा किंवा साखरेचं पीठ ॲड करून घेऊ नका किंवा हे पात हे जर तुम्ही गरम असताना याच्यामध्ये ॲड केलं तर हे पीठ पातळ होऊ शकतं. त्यामुळे थोडंसं कोमटसर हे पीठ झालं म्हणजे आपण हाताने त्याला स्पर्श करू शकतोय अशा पद्धतीचं याचं टेम्परेचर झालं की याच्यामध्ये भुरा किंवा साखरेचं पीठ तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. आणि या मिश्रणामध्ये पूर्ण हे साखर किंवा भुरा एकजीव करून घ्यायचा आहे आणि मग याचे आपण छान लाडू वळून घ्यायचे आहेत. हे तुम्ही पाहू शकता. आता मी याचे लाडू बनवून घेते. हे मिश्रणामध्ये हा भुरा किंवा साखरेचं पीठ तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घेणं फार गरजेचं आहे. साखर तुम्हाला ज्या पद्धतीने गोड आवडतं त्या प्रमाणामध्ये तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मी एक वाटी भुरा याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनेही तुम्ही लाडू वळू शकता किंवा अजून एक पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे त्या पद्धतीनेही तुम्ही लाडू वळू शकता. अगदी सहजरित्या दाणेदार टेस्टी असे हे लाडू दाताला न चिपकणारे तयार झालेले आहेत. ही झाली पहिली पद्धत. या पद्धतीनेही तुम्ही लाडू वळू शकता आणि टेस्टी टेस्टी लाडू बनवू शकता. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि नक्की घरीही तुम्ही ट्राय करून पहा. आणि हा जर भुरा बनवून पाहिला तर त्या लाडूची टेस्ट कशी लागली हेही सांगायला विसरू नका.